seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला वातावरण बदलण्यास सुरुवात झाली आहे. त्याचा नक्कीच पुढील काही वादळी सिस्टम यातून विकसित होतील आणि त्याचा परिणाम भारतावर किती होईल याचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये आणखी प्रगती झाली असून आता मान्सून पूर्व भारतातील सर्व राज्यांमधून माघारी फिरलेला आहे. अगदी शेवटचा टप्पा उद्या पूर्ण होईल आणि तसंही भारतीय हवामान खात्याच्या दृष्टीने आज आपण जर बघितलं तर मान्सून संपलेला आहे. ज्या ठिकाणी ईशान्य मान्सूनचा प्रभाव राहतो तोच भाग आता शिल्लक आहे. आज महाराष्ट्रामध्ये सोलापूर आणि धाराशिवच्या काही भागात पाऊस झाल्याची माहिती आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस या ठिकाणी झाला आहे आणि आपण बघतो की दक्षिण अरबी समुद्र, दक्षिण बंगालच्या उपसागरात मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपल्याला सुरुवातीला असं वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये याचा फार प्रभाव पडणार नाही, परंतु आजच पावसाला सुरुवात झाली. बऱ्याच भागात पाऊस देखील होऊ शकतो. त्यामुळे आता मान्सून जरी संपला असला तरी अवकाळी पावसाची शक्यता वाढते आहे. बऱ्याचदा माणसाचा असा गैरसमज होतो, नैऋत्य मान्सून गेलाय, वातावरण कोरडं झालंय, त्यामुळे आता पाऊस येणार नाही, अशा प्रकारची एक समज किंवा भावना शेतकऱ्यांची होत असते. परंतु संभाव्य असलेल्या ईशान्य मान्सूनच्या पूर्व पार्श्वभूमीला महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता वाढली आहे आणि हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस आहे. आपण बघतो की सोलापूर आणि थोडंफार पश्चिम विदर्भापर्यंत किंवा नांदेड, लातूर, परभणी, सोलापूर या भागामध्ये उद्या स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. म्हणजे वातावरण आता बदलू लागले. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला जे एफ एस मॉडेलने बऱ्यापैकी पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण, पश्चिम विदर्भ असा पाऊस होण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला देखील थोडं उत्तर महाराष्ट्राच्या, उत्तर मराठवाड्याच्या नाशिक जिल्ह्याच्या काही भागात आणि कोकण किनारपट्टीला देखील पावसाचा अंदाज आहे. थोडा पावसाचा अंदाज अठराला कमी होईल. एकोणीसला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. वीस तारखेपासून पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे, कारण एक वादळी सिस्टम अरबी समुद्रात सक्रिय होण्याचा अंदाज आहे. ही जरी अरबी समुद्रात असली तरी महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेला अनेक भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे काढणीस आलेल्या पिकांचं नियोजन करा. हातातोंडाशी आलेले पिकं वाया जाऊ देऊ नका. आपण बघतो बावीस तारखेला देखील मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात दाखवण्यात येत आहे, त्यामुळे मुसळधार पाऊस काही भागात होऊ शकतो. याचं प्रमाण तेवीसला कमी होईल, चोवीसलाही पावसाचं प्रमाण आहे. त्यामुळे मान्सून गेला आहे आणि आता पाऊस येणार नाही या गैरसमजामध्ये शेतकऱ्यांनी राहू नये. उद्या पंधरा तारखेला महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आज आपल्याला माहिती आहे तुळजापूर, धाराशिव शहरामध्ये पाऊस पडलेला आहे, म्हणजे आता वातावरण बदलू लागलं आहे. कालही गडचिरोलीला पाऊस झालेला होता. तर आता आपण बघतो की चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये, त्यानंतर जवळपास पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, लातूर, नांदेडमध्ये पावसाचा अंदाज आहे. या मॉडेलने मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. जसं आपल्याला जी एफ एस मॉडेलने अनेक विभागात जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे, तसा ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिलेला नाही आहे, परंतु आपण तरी देखील सावधान असणं आवश्यक आहे. मध्य महाराष्ट्र आणि मुंबईसह ठाण्याच्या काही भागात सतरालाही पावसाचा अंदाज आहे, अठराला पावसाचा अंदाज नाही, एकोणीसलाही पावसाचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दिलेला नाही आहे. वीस तारखेला पुन्हा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचा अंदाज येतोय. एकवीस तारखेला दोन्ही मॉडेलने महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भाचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होईल आणि एक वादळी सिस्टम अरबी समुद्रात सक्रिय होण्याची शक्यता आहे. आपल्याला जोरदार पाऊस दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या विभागात तेवीस तारखेलाही दिसतोय. चोवीस तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. पंचवीस तारखेला थोडं वातावरण कमजोर होत आहे. सव्वीसलाही पावसाचं वातावरण कमजोर आहे. सत्तावीसलाही वातावरण कमजोर आहे, मात्र ही वादळापूर्वीची शांतता असू शकते, कारण एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आकार घेते.
परंतु आपला अंदाज आहे की तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, आंध्र प्रदेश, तेलंगणापर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता या भागामध्ये. महाराष्ट्रावर किती परिणाम करेल हे वादळ माहीत नाही, परंतु शक्यतो महाराष्ट्रावर याचा धोका फार कमी राहील असा अंदाज आहे. अठ्ठावीस तारखेला आपण बघतो की कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, रायलसीमा भागात किंवा तेलंगणापर्यंत प्रभाव सुरू होतोय. आज थोडा हलका प्रभाव नांदेड, लातूरच्या भागात दाखवला जातोय आणि वातावरण जवळपास भुवनेश्वरपर्यंत आहे. त्यामुळे घेर मोठा असल्यामुळे यदा कदाचित या डिप्रेशनचा प्रभाव, कारण हे भूभागावर आल्यावर डिप्रेशन होईल आणि याला अरबी समुद्र अतिशय जवळ आहे, त्यामुळे दोन्ही समुद्रातून याला बाष्प मिळणार आहे. आणि ही जेव्हा या ठिकाणी सिस्टम बनतात तेव्हा अतिशय ताकदवर राहतात आणि दुसऱ्या समुद्रात पोहोचताना त्या आणखी ताकदवर होतात. त्यामुळे या विरून जाण्याची किंवा कमजोर होण्याची काही शक्यता नसते. सतरा तारखेपर्यंत आपण बघतो की थोडं घाटमाथ्यावर आणि सांगली, सोलापूरच्या किंवा अगदी मराठवाड्याच्या, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पाऊस होईल. अठरा ते तेवीस, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस या कालावधीमध्ये ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, नांदेड, परभणी, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. केवळ नंदुरबार, नाशिकचा उत्तरेकडील भाग, पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील भाग, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पाऊस होण्याची शक्यता फार कमी आहे. आपण पुढे म्हणजे तेवीस तारखेपासून पुढे जर अठ्ठावीस तारखेपर्यंत अंदाज बघितला तर हे आणखी दक्षिणेला वातावरण सरकणार आहे. आणि हे वातावरण कुठे तर चंद्रपूर, गडचिरोलीच्या दक्षिणेला, नांदेडच्या दक्षिणेला, लातूरच्या दक्षिणेला, थोडंफार धाराशिव, सोलापूरमध्ये, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये फक्त वातावरण राहील. म्हणजे एक लक्षात घ्या, हे आत्ता वादळापूर्वीचं वातावरण आहे. वादळाच्या परिस्थितीत वातावरण पुन्हा बदलेल, त्यामुळे आपल्याला तोही पुढचा अंदाज महत्त्वाचा राहणार आहे. परंतु एकूणच आपण लक्षात घ्या की आता एकवीस, बावीस, तेवीस थोडं महाराष्ट्रात जास्त पावसाळी वातावरण दिसतंय. या वातावरणावर लक्ष केंद्रित करा, आपली पिकं वाचवा. बऱ्याचदा असा गैरसमज होतो की आता पाऊस येणार नाही, शेतकरी बिनधास्त राहणार आहेत आणि नेमकी पिकांचं खूप मोठं नुकसान होणार आहे, त्यामुळे थोडी दक्षता घेणं गरजेचं आहे. पंधरा तारखेला उद्या महाराष्ट्रात भाग बदलत बऱ्याच भागात पावसाचं वातावरण तयार होईल. अगदी दूरवर महाराष्ट्रात हे वातावरण तयार होत आहे, मात्र याचा जोर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला थोडं पालघर, ठाणे, मुंबईकडे वातावरणाची शक्यता आहे. सतरा तारखेला फारसं वातावरण मॉडेलने दाखवलेलं नाही. मॉडेलने अठरा तारखेला फारसं वातावरण दाखवलेलं नाही. एकोणीस तारखेला थोडं सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग भागात पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात मुख्य पावसाचं वातावरण लातूर, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये वीस तारखेला सुरू होईल. एकवीस तारखेला अगदी अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, अगदी गोंदिया, यवतमाळपर्यंत किंवा बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अगदी ठाण्यापर्यंत पावसाचा अंदाज आहे. आता जोरदार पावसाळी वातावरण कोकण किनारपट्टीला बावीस तारखेला दाखवण्यात येते. मात्र यामध्ये अगदी छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावतीचा दक्षिणी पट्टा, वर्धा, अगदी बीड, वाशिम, हिंगोली, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये किंवा अगदी चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत हे वातावरण राहणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये किरकोळ वातावरण आहे. नाशिकच्या दक्षिणी पट्ट्यातही पावसाचा अंदाज आहे. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्येही या घाटमाथ्यावरील चार जिल्ह्यात देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे बावीस तारीख महत्त्वाची आहे. मेघगर्जनेसह विजांच्या असं जोरदार पावसाळी वातावरण आपल्याला बीड, लातूर, परभणी, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड, ठाणे, पालघर, रत्नागिरीपर्यंत रात्री उशिरापर्यंत असणार आहे. तेवीस तारखेला देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाचा अंदाज तेवीसला आहे. चोवीसला धाराशिव, सोलापूर, लातूर भागात पावसाचा अंदाज आहे. पंचवीसला वातावरण कमजोर राहील. सव्वीसलाही वातावरण कमजोरच आहे. सत्तावीसलाही वातावरण कमजोरच आहे. आता आपण संभाव्य ज्या दोन वादळी परिस्थिती निर्माण होणार आहेत त्यांचा अंदाज घेणार आहोत. एक अरबी समुद्रामध्ये आणि दुसरी बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिणेला तयार होईल. साधारणपणे याचा प्रवास कसा होतो हे आपण थोडं बारकाईने बघितलं. स बंगालच्या उपसागरात तयार झालेली सिस्टम थोडी चेन्नईच्या दिशेने वरती सरकण्याची शक्यता आहे. मात्र सुरुवातीला तरी असा अंदाज आहे की तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक आणि रायलसीमा या भागातूनच हे अरबी समुद्रात सरकणं अपेक्षित आहे. आणि याचं साधारण एक वादळी स्वरूप तयार होतं का हे बघावं लागणार आहे, कारण हे एक पहिली वादळी सिस्टम तयार होईल आणि आपल्याला दिसतंय की ही थोड्या वरच्या बाजूला सरकते, विजयवाड्याच्या दरम्यान ही पुढे सरकते आहे. त्यामुळे थोडा महाराष्ट्राला दक्षिणेकडून त्याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, सोलापूरपर्यंत तरी परिणाम होतोय. म्हणजे साधारणपणे याचा परिणाम सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या भागात होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे आपल्याला या वादळाचा उद्याचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.